बंगालच्या उपसागरात वादळ घोंगावते, शक्ती चक्रीवादळाची भीती आता निर्माण झालेली आहे. कोकणासह या राज्यांसाठी I am डीचा महत्त्वपूर्ण अलर्ट जारी करण्यात आलेले आहे. भारतीय हवामान विभागाने नैऋत्य मान्सून सुरू झाल्याची माहिती दिलेली आहे. हा मान्सून दक्षिण अंदमान समुद्र, निकोबार बेटे, बंग दक्षिण बंगालचा उपसागर आणि उत्तर अंदमान समुद्राच्या काही भागामध्ये पोहोचलेला आहे. भारतात तीव्र उष्णतेमध्ये समुद्राची हालचालीमध्ये वाढ झालेली आहे. देशात आणखी एक चक्रीवादळ धडकणार आहे. I am डीनुसार बंगालच्या उपसागरात शक्ती चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता आहे. नैऋत्य मान्सून दक्षिण अंदमान समुद्र, निकोबार बेटे, दक्षिण बंगालचा उपसागर आणि उत्तर अंदमान समुद्राच्या काही भागामध्ये दाखल झालेला आहे. त्याचबरोबर बघितलं तर I am डीच्या I am डीने अंदमान समुद्रावरच्या हवेचे चक्राकार वारे निर्माण झाल्याचे निरीक्षण केले आहे आणि यामुळे सव्वीस मे ते बावीस मे दरम्यान कमी दाबाचे क्षेत्र तयार होऊ शकते. तेवीस ते अठ्ठावीस मे दरम्यान प्रणाली आणखी शक्तिशाली होऊन चक्रीवादळात रूपांतर होऊ शकते असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्याला शक्ती असे नाव देण्यात येईल असे या ठिकाणी सांगण्यात आलेले. बुधवारी I am डीने या संदर्भात एक निवेदनही जारी केलेले आहे. जर ते एक शक्तिशाली चक्रीवादळ असेल तर ते भयानक असू शकतं असं सुद्धा या ठिकाणी I am डीनं सांगितलेलं आहे. I am डीच्या निवेदनानुसार आज म्हणजेच पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीनच्या यू टी सी वाजता तामिळनाडूच्या किनारपट्टीपासून नैऋत्य बंगालच्या उपसागरावर समुद्रपाटीपासून वन पॉईंट एक पॉईंट पाच किलोमीटर उंचीवर एक वरचा हवेचे हवेतील चक्रीकार वारा तयार होणार आहे. तर सोळा सतरा मे रोजी नैऋत्य मान्सून दक्षिण अंदमान अरबी समुद्र, त्याचबरोबर मालदीव आणि कोकण क्षेत्र, बंगालच्या उपसागराचा काही भाग आणि समुद्र संपूर्ण अंदमान निकोबार बेटावर पुढे जाण्यासाठी परिस्थिती अनुकूल असणार आहे. जर हे चक्रीवादळ आले तर त्याचा परिणाम ओडिसापासून ते बंगालपर्यंत दिसून येणार आहेत. त्याचबरोबर तज्ज्ञांच्या मते तेवीस ते अठ्ठावीस मे दरम्यान बंगालच्या उपसागरात शक्ती चक्रीवादळ निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. I am डीने अद्याप चक्रीवादळ तयार झाल्याची पुष्टी केलेली नाही. सध्या तरी हे सांगणं कठीण आहे की ही प्रणाली प्रत्यक्षात चक्रीवादळात रूपांतर होईल की नाही. खात्याने म्हटले आहे की नैऋत्य मान्सून केरळमध्ये सत्तावीस मे रोजी पोहोचण्याची शक्यता आहे. तर सहसा एक जून रोजी I am डीच्या आकडेवारीनुसार जर अप्रत्यक्षपणे मान्सून केरळमध्ये दाखल झाला तर दोन हजार नऊ नंतर भारतीय मुख्य भूमीवर मान्सूनचे सर्वात पहिले आगमन असेल. त्यानंतर तेवीस मे रोजी मान्सूनचे आगमन झाले तर साधारणपणे नैऋत्य मान्सून मान्सून जे आहे एक मे पर्यंत केरळमध्ये येतो आणि आठ जुलैपर्यंत संपूर्ण देशामध्ये व्यापतो. तो सतरा सप्टेंबरच्या सुमारास वायव्य भागातून माघार घेण्यास सुरुवात करतो. पंधरा ऑक्टोबरपर्यंत पूर्णपणे तो माघार घेतो. I am डीने एप्रिलमध्ये दोन हजार पंचवीसच्या मान्सून संदर्भात एक महत्त्वपूर्ण आकडेवारी जाहीर केलेली होती. त्यानुसार सरासरीनुसार जे आहे पावसाचा अंदाज जास्त वर्तवण्यात आलेला आहे. भारतीय उपखंडात सरासरीपेक्षा कमी पावसाची संबंधित अल्निनो परिस्थितीची शक्यता नाकारली होती. पृथ्वी विज्ञान मंत्रालयाने सचिव एम रविचंद्रन यांनी सांगितले होते की चार महिन्यांच्या मान्सूनमध्ये जून ते सप्टेंबर यामध्ये भारतात सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर एकीकडे भारतामध्ये शक्ती चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे मान्सून संदर्भात सुद्धा एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.